टेंभुर्णीवरनं डायरेक्ट पुणे जिल्ह्यात. तर एक गिफ्ट पण भेटलंय मित्रांनो, त्या ड्रेसवर गिफ्ट भेटलेत, गिफ्ट. 50 दुकानं पालती घालून ड्रेस घेतला, घरी गेल्यावर दाखवतो ड्रेस कुठला आहे. मित्रांनो फायनली 10 दुकानं पालती घालून हे दुकान सिलेक्ट केलंय. काय बाबा काय, 17 दुकानं पालती घातल्यात, अजून ड्रेस पास पडा नाही.
आणि आता मला पास पडला तर मम्मीला पास पडला नाही.
तर मित्रांनो दिवाळीची शॉपिंग, तर ह्या दुकानात ऑफर आहे. काय ऑफर आहे तुमच्याकडं? होय परी, काय ऑफर आहे ह्यांच्या दुकानात? मला वाटतं इकडं 10 खुर्च्या घेतल्या की 2 खुर्च्या फुकट आहेत वाटतं. हा का? काय फुकट आहे? मम्मी घेत नाही. काय घेत नाही? काय घेत नाही? आणि चल घेऊ, चल घेऊ, तुला काय घ्यायचं आणि चल घेऊ, चला. तर थोडं मोठं सामान घेतलं, एकतर मरणाचा खर्च झालाय, त्याच्यामुळं स्टीलचं घ्यायली होती, प्लॅस्टिकचं घ्यायला लावलंय. चला आता आता काय घ्यायचे, परीला चिवला कपडे घ्यायचे ती, अजून काय घ्यायचे म्हणले ते काय की बाबा काय दिवाळीला दिवाळीच काढते ते, अवघड आहे बाई घरची. चला.
हा?
हो का, इतकं मोठं ड्रेस दाखवल्यात आणि रेग्युलर झालेत.
हे रेग्युलर झाले.
काय रेग्युलर झालेत आता?
अहो, मालकीला जाऊन इथं पुन्हा मालकीच्यापेक्षा फॅन्सी ड्रेस दाखव.
बरं, कुठला घ्यायचं बाया?
ते दुसरं आहे, ही नको, ही रोज वापरायचे.
हा वेगळं घ्यायचं. यातलं तर चांगलं आहे की हे, हे बी छान वाटत होता.
दुसरं घ्यायचे नाही.
अहो, असं ही बाहेर
ती नको.
हो, ह्याचं काय झालं
ए, हिला दाखवू नका, हिला दाखवली की हीच घे म्हणा.
कॉक बाय, तुला काय पाय? मस्त
ते येते बघ.
थांब थांब.
बाई कुठे येते? ते मोठं झालं.
होते का?
हा
बाबा, लय मोठी होते की आवडली का?
काय घेतल्यावर नाही.
हा मग काय काय होतं? छान आहे का? पसंत पडतंय का नाही? अवघड आहे बा.
परीन तो ड्रेस दाखवलाय तसा घ्यायचा आहे तिला.
होय, कुठं आहे ड्रेस? फोटो दाव मला.
मग
ड्रेस कुठल्या दुकानात पसंत पडन बरं तुम्हाला?
अहो, घेतल्याशिवाय पसंत पडत नसतो.
मला वैताग आलाय मला तुमच्या मागं फिरायचा, पायाला गोळ आल्यात.
तुम्ही जावा सोडून, मी कपडे चॉईस पडल्यावर तुम्हाला फोन करते.
मी तवर मग इथं जेवत बसतो.
बसा.
नाश्ता करायला आलोय मित्रांनो. काय आणि काय काय तुझं?
पप्पा
त्याची फ्रुटी बाळा, थंडी आता सर्दी आजारी पडत असतंय. हा
ते किंडर जॉयचं
अरे बाळा नको बाळा, नाही नको नको. शिव पाणीपुरी खायची ना? कंटाळा आला ह्यांच्या मागं फिरून फिरून. आता कुठल्या दुकानात सिलेक्ट करते ते काय माहित. म्हणलं भूक लागली पाणीपुरी खावा थोड्या. आ तुला नाही खायचं?
आता ड्रेस घेऊन पोट भरलं.
तुला नाही खायचं?
ड्रेस घेऊन पोट भरलं माझं.
तू पोट घ्यायच्या आधी, ड्रेस घ्यायच्या आधीच. काय काय तुझं कळत नाही बघ. शिवड्या आल्यापासून बोर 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 चालू आहे. काय
पुरटी घेत नाही.
नको, सर्दी होते, फुटी बिटी काय नको. काय झालं? मम्मी पाणीपुरी खाते का नाही? मी काय सांगू? काय म्हणते?
तुम्ही सांगा पुरटी घेत नाही.
मी सांगू? पुरटी देत नाही. नको आहे, सर्दी झाली तुला नाक गळायला लागलं.
मी नाही बोल.
मला नाही बोलणार, मला बोलणार नाही.
चला न्यू न्यू ड्रेस घ्यायचा.
आणि चला ड्रेस घ्यायचा ना, चला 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 <laughs> चला आम्ही चाललो बाबा. ड्रेस काढल्या तो तरी पसंत पडा नाही. चिवड्या कसं व्हायचं? पर्स, अरे बाबा चिवड्या पर्स, अरे वा वा वा. हो बघ, अयो कपडे, अब्बा फ्रुटीच मागत होत, फ्रुटी का नाही? आता कसं वाटतंय चॉकलेट दिल्यावर? माझ्या खिशात होतं, काढून दिलं बाहेर. हा
काय करू मग?
हा
आम्ही काय करायचे?
काय म्हणते मला काय कळत नाही.
का
काय पसंत पडा नाही हे डोकं खायली. फ्रुटीच मागत होतं, फ्रुटी का नाही? आता कसं वाटतंय चॉकलेट दिल्यावर? माझ्या खिशात होतं, काढून दिलं बाहेर. हा
काय करू मग?
हा
आम्ही काय करायचे?
काय म्हणते मला काय कळत नाही.
का
काय पसंत पडा नाही हे डोकं खायली. नशीब पास पडलं बघा, काही पडलंय पास.
फिक्स नाही आहे.
फिक्स नाही अजून का बरं?
हा हा बघायचं आहे अजून ते दादा दाखवतो.
अरे काय बाबा काय खरं नाही, माझं पाय दुखा लागलं.
छान आहे का? हा छान आहे का?
बघ इकडे बघ. दीर्घ दिसतंय पण.
नाही खाली
घालतो.
वाव मस्त ना.
मरकुत आहे, मरकुत आहे, मरकुत आहे.
हा परी छान आहे का? टेंभुर्णीत काय ड्रेस पास पडला, पण रेट जास्त असल्यामुळे आम्ही चाललोय आता पुणे जिल्ह्यात. तर ड्रेस बघूया आता पुणे जिल्ह्यात कसे मिळतात काय. टेंभुर्णीवरनं डायरेक्ट पुणे जिल्ह्यात. तर गतिरोधक आलाय मोबाईलच्या राड्यात. तर चला, ड्रेस खूप आवडला होता मला, दोघीला सेम सेम भेटलं होतं, पण काय करणार आता. तर चला आता चाललोय आम्ही, कपडे बघूया आता इकडल्या दुकानात. रात्री 2-3 दुकानं पालती घातली, आता बघू इथं कशी मिळतात. इकडे बघ,
असं छान वाटतं.
पाहिजे का?
ह्यातलं कलर आहे का?
शिबी जेसीबी बाबा, जेसीबी बघा ना. शिबी.
बाळा इकडे रे.
हे ही बघ, ही बघ, ही बघ. हा
बरोबर वर बघ ना.
हा बा बा,
अहो ती झालं ते दिसायचं. दुसरीला सेम असाच पाहिजे.
काय चाललंय, काय चाललंय तुमचं? कपडे घ्यायला आलोय ना आपण. 17 दुकानं पालती घातल्यात, अजून ड्रेस पास पडा नाही.
आणि आता मला पास पडलाय तर मम्मीला पास पडला नाही.
वैताग आलाय.
बघा की वैताग आलाय.
टेंभुर्णीवरनं इंदापूरला आलोय, पुणे जिल्ह्यात डायरेक्ट.
अजून एक एक ड्रेस घ्यायचा आहे का? घरी ना राहतो झाड आहे, चला.
चला मित्रांनो, फायनली 10 दुकानं पालती घालून हे दुकान सिलेक्ट केलंय. काय बाबा काय, हा चला झाली शॉपिंग. आता लय भूक लागली मला. चला 50 दुकानं पालती घालून ड्रेस घेतला. घरी गेल्यावर दाखवतो ड्रेस कुठला आहे. आणि गाडीवर झोपलं होतं, आत्ता लगेच उठलंय. गी माग गी. तर घरी गेल्यावर दाखवतो काय. आणि एक गिफ्ट पण भेटलंय मित्रांनो, त्या ड्रेसवर गिफ्ट भेटलेत, गिफ्ट. चला दाखवतो. तर फायनली आम्ही इंदापूरवरून आलो मित्रांनो.
तर मी
तर काय काय ड्रेस घेतले दिवाळीला, मला आणि प्रगतीला काय घेतलेलं नाही आहे. तर घ्यायला लागलं, लेकरांना घेतलं का बांधकामाला लय खर्च झाला.
थांबे चिऊ, थांब जरा, थांबा पप्पा व्यवस्थित.
थांब थांब
हे चिऊचा ड्रेस आहे.
आणि थांब, हा बघा धावून दे ना. तर ह्या बघा, हा चिवचा ड्रेस आहे.
कंबरपट्टा.
कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
थांब चिऊ, उभं राहू ग.
याच्यावर फोटो येतील फेसबुकला आणि व्हिडिओ पण लवकरच येईल.
थांबा थांबा, तिला दाखवू असं.
पण नो <laughs> छान आहे.
पप्पा असं पकडव.
आणि अजून एक वडणीस. हा ड्रेस साऊथ इंडियन आहे. बाबा एवढं नाही दावू शकत, व्हिडिओ लय मोठा होईल. राहून दे, दावलाय आता. व्हिडिओ पण येईल या ड्रेसवर आणि काय येईल, फोटो पण येतील फेसबुकला. तर Audumbar Gaware नावानंच फेसबुक पण आहे, त्याच्यावर फोटो असतात.
आणि हे हे आहे त्याचा बेल्ट.
आणि ही परीची, परी तुझी दाव, तुझी दाव.
थांबा थांबा की.
हा
ही आहे मित्रांनो, तो मी आता दाखवलेला तो.
ही कोणाची आहे?
थांबा की जरा, ती एक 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 दाखवू दे तर.
थांब की, थांब की, ही कोणाची आहे?
ही आहे माझा आहे.
तर आम्ही दोन दोन ड्रेस घेतलेत.
मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे आहे माझी वडणी.
हा हा ही पण परीचाच आहे ड्रेस. खाली बस, खाली बस, खाली बस, कॅमेरा दिसत नाही.
हा ड्रेस आहे, हा आहे ड्रेस.
खाली बस, खाली बस, लय उंच नाही दिसणार. आणि ही पॅन्ट आहे परीची.
आता दुसरा ड्रेस.
चिवचा, चिवचा.
अहो थांबा, मी दाखवते.
ह्याला कसला ड्रेस म्हणली mummy? Cot set, cot set.
हे बघा मित्रांनो, हे आहे.
अरे लाल घ्याय पाहिजे होता, लाल लय छान दिसत होता.
अहो थांबा, मी दाखवते चिऊचा ड्रेस.
काय घेतलंय मम्मी? हा सेम घेतलंय का नाही?
मित्रांनो, हे बघा, आहे चिऊची पॅन्ट,
हा आणि ही आहे.
शर्ट. बघा थांबा, मी दाखवते तुम्हाला. हिला बसते की नाही, कुठपर्यंत येते बघा तुम्हीच.
हा <laughs> लय मोठा घेतलाय.
अगं पार गुडघ्या इतकं येते, किती मोठा आहे बघा तुम्ही.
लाल कलर मध्ये घ्यायला पाहिजे होता, मी बघतानाही नव्हतो. पण आता काय, लाल कलर लय छान दिसतंय बघा इकडे बघा, हे बघा कसलं भारी दिसतंय लाल कलर. मी काय झालं, ही फ्रॉक घेतल्याच्या नंतर मी खाली बसलो होतो, पाहिले दुखलं होतं, 10-15 दुकानं पालती घातली या बाईनं. त्याच्यामुळं परत मग म्हणलं तुझं तू बघ आता ते दुसरा ड्रेस घ्यायचा. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
चिवडी आता मला.
अरे जशा घाल्या तशा घाल आता.